स्वच्छ व पारदर्शक भ्रष्टाचार मुक्त कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ मुले महिला मुली ज्येष्ठांसह बहुजन वंचित नागरिकां नागरिकांपर्यंत ज्या काही शासनाच्या योजना असतील ते आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे हे माझं परम कर्तव्य असेल म्हणजे कचरा घन कचरा घन कचरा परत पाणी पाण्याने रस्ते गटरी अशा पायाभूत ज्या सुविधा आहेत ते आम्ही करायचा प्रयत्न करणार आणि जर आम्हाला ह्या मतदारसंघातून जर संधी दिली तर आम्ही हा प्रामाणिक प्रयत्न करणार जल जीवन योजनेची जी रखडलेली जी योजना होती ती योजना मार्गी लावण्यासाठी माझे पती विनोद कोराने माझी सदस्य त्यांनी अन्य त्याग आंदोलन जवळजवळ तीन दिवस केल्यानंतर आणि तीन दिवस केल्यानंतर त्यांनी पत्र व्यवहार करून ही योजना कार्यान्वित लावली चौदा पंधरा पंधरा दिवसातून येणारं पाणी हे आता आठवड्यातून एकदा यायला लागले आणि हे पाणी एक दिवस आड गावाला दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही नमस्कार मंडळी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण आलो तारदाळ मध्ये तारदाळच्या माजी उपसरपंच व सध्याच्या विद्यमान सदस्य असलेल्या सौ दीपाली विनोद गोराणी हे आपल्यासोबत जोडले गेलेले आपण सांगा की आपल्या कार्याचा एक थो, थोडक्यात आढावा नमस्कार माझे नाव दीपाली विनोद कोराणे मी जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी साठी मी इच्छुक आहे आणि माझा माझी मी तारदाळ गावची डेपुडी तसेच विद्यमान सदस्य आहे आणि तारदाळ गाव मध्ये बऱ्याच विकास काम तसेच जे काही शासकीय योजना असतील त्या नागरिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा मी काम केलेले आहे माझी थोडक्यात एक सामाजिक असेल राजकीय असेल शैक्षणिक असेल मी थोडक्यात एक माहिती सांगते तुम्हाला आपण गीताई बहुदिशियन संस्थेच्या माध्यमातून गेली दहा ते पंधरा वर्ष झाले आपण कोरोना काळामध्ये जे काही कोरोना काळामध्ये ज्यांचे पती वारले आहेत त्यांना शिलाई मशीन मोफत शिलाई मशीन वाटप केले आहे तसेच कोरोना काळामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस दिवस सहाशे लोकांना आपण दोन वेळचे जेवण दिले आहे जी काही इच्छा करंजी मध्ये दोन हजार एकोणीस ला जी, जी पूरस्थिती उद्भवलेली आणि त्या पूरस्थितीमध्ये खूप हाल वनवास होत होते आणि या मुख्या जनावरांना माझे पती विनोद कोराने यांनी सलग सात दिवस ओला व सुका चारा देण्याची व्यवस्था केलेली होती तसेच ज्या मराठवाड्यामध्ये पूरस्थिती उद्भवलेली त्या, त्या मराठवाड्यातील तीनशे पन्नास कुटुंबांना आपण मोफत किट किटचे वाटप केलेले आहे तसेच आपण गीताई बहुद्देशी संस्थेच्या मार्फत गीताई प्ले स्कूल मध्ये आपण शंभर मुलींना मोफत शिक्षण देत आहोत जसं की मी गीताई प्ले स्कूलचं रोपट लावण्याचं जे काम केलं आहे ते वटवृक्षात निर्माण होण्यासाठी माझं काम चालूच असणार आहे आणि ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामधून मला लोकांनी संधी द्यावी की मी अजून मला अजून भरपूर काम करायचे आहेत आणि सर्वांगीण विकास तसेच की जे काही महिला मुले लहान मुले असतील परत मोठी मुले असतील तसेच ज्येष्ठ नागरिक अं ज्येष्ठ नागरिक गोरगरीब गोर नागरिकांना सर्वसामान्य लोकांना ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या मी पाठपुरावा करून ह्या मतदारसंघातून मी अजून जास्त प्रमाणात कशा योजना आणता येतील याकडे माझा कल असणार आहे आणि आमचं राजकारण असं असणार आहे की स्वच्छ पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त जेणेकरून लोकांना ज्या काही शासकीय योजनांचा आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला ह्या मतदारसंघातून निवडून यायची माझी इच्छा आहे वहिनी आपण आपल्या कार्याचा आढावा खूप छान पद्धतीनं आणि करत असलेल्या कामाचा आपण आढावा आम्हाला दिलात आजपर्यंत म्हणजे आपलं कोराने घराणा असेल किंवा विनोद कोराणे आपले पते असतील किंवा आपण स्वतः असाल आजपर्यंत गेले पंधरा वर्षापासून आपण सतत सामाजिक कार्यामध्ये व राजकीय कार्यामध्ये आहात समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूने तुम्ही ही चळवळ आजपर्यंत चालवला आहात कोराने घराण्याचं संपूर्ण सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये जे चाललेलं काम हे घोडजोड नक्कीच कौतुकास्पद आहे म्हणजे मला या ठिकाणी आणखीन एक प्रश्न विचाराव विद्यमान आमदार राहुल आवाडे साहेब असतील माजी आमदार हळवणकर साहेब असतील किंवा तुम्ही तुमचे पती विनोद कोराणे साहेब असतील आणि धनंजय माडिक युवा शक्तीच्या माध्यमातून तारदारमध्ये केलेले विकास काम असतील त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल का ज्या जी आम्ही विकास काम केलेली आहेत किंवा सामाजिक किंवा राजकीय हो, जे आम्ही कारकिर्द जवळजवळ दहा पंधरा वर्षे चालू आहे त्याचा आम्हाला फायदा होणार हे मी इथं शब्दच देते आणि एकशे टक्का पण सांगते जनतेकडून आम्हाला खूप प्रतिसाद आहे आणि मला एक आवर्जून सांगायचं वाटे की जी आपण तीन ते चार वर्ष झालं जी जल जीवन योजनेची जी रखडलेली जी योजना होती ती योजना मार्गी लावण्यासाठी माझे पती विनोद कोराने माजी सदस्य त्यांनी अन्य त्याग आंदोलन जवळजवळ तीन दिवस केल्यानंतर आणि तीन दिवस केल्यानंतर त्यांनी पत्र व्यवहार करून ही योजना कार्यान्वित लावली चौदा पंधरा दिवसातून येणार पाणी हे आता आठवड्यातून एकदा यायला लागले आणि हे पाणी एक दिवस आड गावाला दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही आपण या ठिकाणी बघितलं असाल आमच्या गावातील नागरिकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये एक दिवसाड पाणी देण्याची हमी ग्वाही या ठिकाणी विद्यमान सदस्य सौ दीपाले कोराने वाईने यांनी दिलेला आहे या ठिकाणी आणखीन एक छोटासा प्रश्न नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला ही निवडणूक लढवावी असा आग्रह धरलाय आपण भाजप पक्षातून किंवा अन्य पक्षातून उमेदवारी जर कुठल्याही पक्षातून राबवली तर तुम्ही निवडणूक लढवणारच आहात का माझं असं मत आहे की भाजप पक्षाला तर आम्ही तिकीट मागण्यासाठी विनवणी पण केली आहे आणि आम्हाला वाटतंय तिने द्यावं जर तर जे काही जनतेचा कौल असेल किंवा जनतेचा आग्रह असेल आम्ही ही निवडणूक लढवणारच आहोत आपण या ठिकाणी बघितलं असाल कोणत्याही परिस्थितीमध्ये येणारी कोरुची जिल्हा परिषद मतदारसंघातून येणारी ही जिल्हा परिषद निवडणूक आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये नागरिकांच्या आग्रहास्तव लढवणार लड़वनार लढवणारच आहे अशी इतर ठाम भूमिका या ठिकाणी दीपाली कोराणे वहिनी यांनी घेतलेली आहे मी वहिनी तुम्हाला एक छोटासा आणि शेवटचा प्रश्न विचारतोय आपण आजपर्यंत करत असलेले जे सामाजिक काम आहे किंवा गोरगरीब घरातल्या कुटुंबातील मुलींसाठी देणारी जी शिक्षणाची आपण गंगा है। आशी या ठिकाणी करत आहे असे तीन कोणते मुद्दे असतील की प्रामुख्याने तुमच्यामध्ये समजा इथं तुमच्या या तारदार मध्ये जी बाकी आहेत म्हणजे करायची पेंडिंग आहेत ती तुम्ही कोणते अशी तीन मुद्दे असतील की ती तुम्ही प्रामुख्याने सोडवून उडवून आल्यानंतर माझ असा एक मुद्दा आहे की एक म्हणजे कचरा घन कचरा घन कचरा परत पाणी रस्ते गटरी अशा पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या आम्ही करायचा प्रयत्न करणार आणि जर आम्हाला ह्या जर संधी दिली तर आम्ही हा प्रामाणिक प्रयत्न करणार आपण या ठिकाणी बघितला असाल कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या व परिसरातील भागाचा नंदनवन केल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी गावच्या सदस्या पंचायत समिती सॉरी सद, ग्रामपंचायत सदस्या दीपाली कोराणेवानी यांनी या ठिकाणी दिले येणाऱ्या काळातील त्यांना पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी आमच्या चॅनलच्या वतीनं शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय धन्यवाद